Kolhapur आणि सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षात बंडखोरी झाली. पक्षाचे राष्ट्रीय सचिव बाजीराव खाडे यांनी कोल्हापुरातून बंडखोरी केली आहे, तर सांगलीतून विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. मात्र काँग्रेस पक्षानं विशाल पाटील यांच्यावर अजून कोणतीही कारवाई केलेली नाही, तर प्रियांका गांधी यांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या बाजीराव खाडे यांना सहा वर्षांसाठी काँग्रेस पक्षातून निलंबित करण्यात आलंय.
लोकसभा निवडणुकीत Kolhapur आणि सांगली लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाला बंडखोरीचं ग्रहण लागलंय. सांगलीची जागा ठाकरेंच्या शिवसेनेला गेली आहे, पण त्या ठिकाणी काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी केली आहे. तर कोल्हापूरची जागा काँग्रेस पक्षाकडे असून या ठिकाणी शाहू छत्रपती महाराज काँग्रेसकडून निवडणूक रिंगणात आहेत. पक्षाचे राष्ट्रीय सचिव आणि प्रियांका गांधी यांचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या बाजीराव खाडे यांनी Kolhapur लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी दाखल करत बंडखोरी केली आहे. बाजीराव खाडे यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवरून सूचना करण्यात आली होती, मात्र खाडे यांनी त्याकडे दुर्लक्ष करत उमेदवारी कायम ठेवली आहे. त्याची दखल काँग्रेस पक्षानं घेतली असून बाजीराव खाडे यांना सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्यात आलंय. या संबंधीचा आदेश प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष नाना गावंडे यांनी काढलाय. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात येत असल्याचं पत्र बाजीराव खाडे यांना पाठवण्यात आलंय. कोल्हापुरातील बंडखोर उमेदवारांवर काँग्रेस पक्षानं कारवाई केली आहे, पण सांगलीतून बंडखोरी करणाऱ्या विशाल पाटील यांच्यावर कारवाई करण्याचं सध्या तरी टाळल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीतील दुसऱ्या पक्षाविरोधात केलेल्या बंडखोरीकडे काँग्रेसकडून सोयीस्कररित्या दुर्लक्ष केल्याचं यातून स्पष्ट होत आहे.